काही महिन्यांपूर्वी, काही दिवसांपूर्वी ॲक्च्युली तू ख्रिश्चन धर्मात गेलीस अशा प्रकारच्या बातम्या झाल्या. तू एक बॅप्टाइज्ड कॅप्शन देऊन तू फोटो टाकला होतास आणि त्याच्यावरनं अनेक चर्चा रंगल्या होत्या, अनेकांनी विशेष टिप्पणीसुद्धा केल्या त्यावर. राजेश्वरी, ॲक्च्युली तुझी साईड ह्याच्यामध्ये कुठेच पुढे आली नाही आहे, तर काय नेमकं घडलंय? तू ख्रिश्चन धर्माचा स्वीकार केला आहेस, कारण तुझ्या विकिपीडिया इन्फॉर्मेशननुसार तुझा ख्रिश्चन घरातच जन्म झालेला आहे. सो काय आहे हे प्रकरण नेमकं? तुझी बाजू काय आहे या सगळ्यावर?
मला असं सांगायचं आहे की मी ख्रिश्चन घरातच माझा जन्म झाला. मी लहानपणापासूनच ख्रिश्चन आहे आणि मी कोणता धर्म बदलला नाही, काही नाही. आणि एक खंत मनात एवढीच आहे की लोकांचा जो दृष्टिकोन आहे तो खूप मर्यादित आहे आणि इतका मर्यादित आहे की त्यांना ते सत्य पुढचं बघायचंच नाही आहे. पाहिलं आणि काही विचार नाही केला आणि टाकल्या धडाधड कॉमेंट्स आणि न्यूज, आणि न्यूज लिंक्स पण माझ्या इतक्या चुकीच्या लावल्या की धर्मांतर केलं.
हो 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 हो.
तुम्ही जाणून घ्या ना आधी की काय आहे नेमकं.
हम्म.
तुम्हाला माझं बॅकग्राऊंड माहीत नाही, माझ्याबद्दल माहीत नाही आणि ही न्यूज अशी चुकीची, मला तर तेव्हापासून न्यूजवर एवढासाही <laughs> भरोसा राहिलेला नाही आहे की न्यूजवाले खरं सांगतील म्हणून.
हम्म.
आणि लोकांचं असं आहे की त्यांना स्पॉटलाईटमध्ये राहायला फार आवडतं. जी ट्रोलर्स लोकं आहेत ना, की त्यांना स्पॉटलाईट्स हवं आहे, कारण कॉमेंट्समध्ये चुकीचं चुकीचं लिहिणार, पण DMsमध्ये येऊन I love you, I miss you, I want to meet you Rajeshwari असं करतात. तीच लोकं जी कॉमेंटमध्ये खराब खराब बोलतात, तर ती DMsमध्ये येऊन असंही बोलतात.
हां.
तर त्यांना फक्त, आणि मला असं वाटतं की मी त्यांची बाजू समजून घेऊ शकते.
हम्म.
प्रत्येकाला प्रत्येकाचं मत असतं, कारण धर्म बदलणं, काही अशा काही गोष्टी करणं हे प्रत्येकाचं कसं ते एक मर्जी झाली त्याची, पर्सनल चॉईस आहे आणि त्याला प्रत्येकाला अधिकार आहे करण्याचा.
बरोबर, पर्सनल चॉईस आहे. या.
पण लोकांनी त्याच्यावर टीका करणं चुकीचं आहे, नाही का?
हम्म. हम्म. हम्म.
आणि दुसरं मला असं वाटतं की जे लोक टीका करतात ना, त्यांच्या आयुष्यात खूप सारं टेन्शन आहे, फ्रस्ट्रेशन आहे आणि अनसक्सेसफुल लोकं आहेत, जे ते सगळं त्रास घेऊन आहे ना, त्यांना एक जागा भेटते, ती आहे सोशल मीडिया. आणि असं काही दिसलं की त्यांचा अनसक्सेसफुलपणा, रुबाब, राग, द्वेष सगळं घेऊन इथे येऊन कॉमेंट्समध्ये ओतायचं.
हम्म.
मी त्यांनाही काही म्हणत नाही, ठीक आहे तुम्ही आहात, तुम्ही तुमच्या आयुष्यात प्रगती करा. इथे येऊन काही माहिती न घेता उगाच का दुसऱ्याला टार्गेट करायचे?
हम्म. हम्म. हम्म.
बोला, प्रत्येकाला अधिकार आहे, पण कसं बोललं पाहिजे, कितपत बोललं पाहिजे, तुम्ही योग्य त्या भाषेतही सांगू शकता.
हम्म.
तुम्ही जाणूनच घेत नाही माझी बाजू आणि तुमचंच चाललंय चाललंय कसं कितपत नाही आहे योग्य.
हम्म.
जस्ट स्वतःला फोकसमध्ये ठेवायला. आणि I don't mind की लोकांनी मला ट्रोल केलेला आहे, because is benefits me. मला खूप त्याचा बेनिफिट होतो, good publicity.
हम्म. Any publicity is a good publicity.
आणि वाईट एवढंच वाटतं की लोक विचार नाही करत कोणतीही गोष्ट बोलायला आणि कोणालाही. मी असं पाहत आहे, मला पहिले या गोष्टींचा खूप त्रास व्हायचा, मी इतकी रडायचे, मला वाईट वाटायचं, टेन्शन वाटायचं. नंतर मला समजायला लागलं की ह्याच लोकांचं त्यांच्या आयुष्यात काहीही खरं नाही आहे, त्यामुळं ते इथे येऊन दुसऱ्यांना टार्गेट करतात. सिम्पल.
तर हे धर्मांतर नाहीये.
नाही, बिलकुल नाही. मी ख्रिश्चन आहे आणि असं I don't think so की धर्म ही खूप मोठी गोष्ट आहे, because मला धर्म म्हणजे किंवा देव हा चर्चमध्ये, मंदिरात किंवा मस्जिदमध्ये नाही दिसत. तू माझ्यासोबत चांगली राहा, चांगली वाग, तुझ्यामध्ये देव आहे, तुम्ही चांगलं राहा. अरे तू कुठला आहेस रे, <laughs> तुझं गाव कोणतं, तू कोणत्या धर्माचा, काय काय, अशामुळेच आहे ना मला वाटतं धर्म या गोष्टीमुळे आपण आज कुठे ना कुठेतरी मागे आहोत. कारण ही गोष्ट लोक कशी धरून ठेवतात, अरे जगात किती मोठमोठ्या अडचणी चालू आहेत, सिरियस अडचणी चालू आहेत.
100% खरं आहे. हो हो हो.
तुमच्याकडे जर पॉवर आहे तुम्हाला वाटतं, मला सांगू वाटतं, तुमच्याकडे जर पॉवर आहे तुम्हाला वाटतं तर तुम्ही ती योग्य ठिकाणी वापरा ना.
हम्म.
याच्यामध्ये माझं काही नुकसान नाही आहे, तुमच्याही आयुष्यात काही बदल होत नाही आहे.
हम्म, हम्म.
तुमच्याकडे पॉवर आहे ती योग्य ठिकाणी लावा, सिरियस ठिकाणी लावा. तिथे का नाही लावत?
बरोबर आहे.
तिथे बोलायला गेले की तिथं हे लोक गप्प बसणार.
हम्म, हम्म, हम्म.
आपण जे आजकाल इंस्टाग्राम, फेसबुकवर बघतो, खूप वेडेचाळे चालू आहेत, मुलांचे म्हणा मुलींचे म्हणा. तिथे का नाही कोण काही बोलत?
हम्म.
तिथे यांना बोलणार पण जाऊन त्याच गोष्टीकडे वळणार.
बरोबर आहे.
This is wrong ना.
बरोबर आहे. आणि तू तुझं कॉमेंट सेक्शन सुद्धा बंद ठेवलंय सोशल मीडियावर. खरं तर आहे ना, सोशल मीडिया हे खूप प्रभावी माध्यम आहे. अनेक गोष्टी आपण सोशल मीडियावर करू शकतो आणि तुम्ही तर पब्लिक फिगर आहात. अशा वेळी कॉमेंट सेक्शन बंद करणं ही खूप मोठी गोष्ट आहे. पण नाईलाजाने ट्रोलिंगमुळे म्हणा किंवा आपल्या घरचेही वाचत असतात यार त्या गोष्टी.
त्याचं मागचं कारण हेच आहे की माझे घरचे आहेत, माझे फॅमिली मेंबर्स, मित्रमैत्रिणी.
हम्म. बरोबर. हम्म, हम्म.
मी आता घरात मोठी आहे, मला लहान बहीण आणि भाऊ आहेत, तर ते सुद्धा बघतात, बरोबर.
हम्म. हम्म. बरोबर.
मग अशा काही गोष्टी जस्ट फॅमिलीमुळे आणि माझे लहान बहीण भाऊ आहेत, ते काय विचार करत असतील माझ्यावर. जवळची लोकं पण येऊन, नातेवाईक पण येऊन बोलतात, अरे लोकांनी असं असं बोललं, तसं बोललं. मग ते कुठे ना कुठेतरी वाटतं अरे ह्याच्यात माझी चूक नाही आणि हे मी त्यांना नाही एक्सप्लेन करू शकत ना की हे तसं नाही आहे, हे असं आहे, लक्ष नाही द्यावं लागत.
हम्म, हम्म.
Because ते नॉर्मल फॅमिलीमधूनच आहेत, मिडल क्लास फॅमिली. मग त्यांना हे सगळं समजवणं हे माझ्यासाठी फार अवघड आहे. त्यामुळे मला काही वेळेस कॉमेंट सेक्शन बंदच करावं लागतो. तुमच्यामुळे नाही हां, मी माझ्यासाठी म्हणत आहे.
हम्म. मेंटल पीससाठी स्वतःच्या तू बंद करतेस.
राईट राईट. मी कारण प्रत्येकाला उत्तर नाही देऊ शकत, माझ्याकडे तेवढा वेळ नाही आहे प्रत्येकाला ह्या गोष्टीबद्दल उत्तर द्यायला आणि ट्रोलिंग सारखी सारखीच सहन करायला.
या.
त्यामुळे ऑफ केलेलं आपलं बरं असतं.